नमस्कार मित्रांनो, सर्वांना सद्गुरु भक्ती मराठीतर्फे दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. हिंदू धर्मामध्ये दिवाळीचा सण हा मोठ्या उत्साहात आणि जल्लोषात साजरा केला जातो. दिवाळी हा हिंदू धर्मातील सर्वात मोठा सण आहे. पाच दिवसांची ही दिवाळी प्रत्येकाच्या घरी सुख, शांती, समृद्धी आणते. या पाच दिवसांमध्ये लक्ष्मी पूजनाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. लक्ष्मी पूजनाच्या दिवशी माता लक्ष्मीची पूजा केली जाते. पण यंदा लक्ष्मी पूजन एकवीस ऑक्टोबर रोजी केले जाईल. या दिवशी लक्ष्मीसह कुबेरांची पूजा आराधना करण्याचे देखील खूप महत्त्व आहे. परंतु तुम्हाला ठाऊक आहे का, लक्ष्मी पूजनाला देवी लक्ष्मी, कुबेरासह भगवान विष्णू आणि गणपती बाप्पांची देखील पूजा करणे खूप महत्त्वपूर्ण मानले गेलेले आहे. चला तर मग आपण पाहूयात लक्ष्मी पूजनाच्या दिवशी लक्ष्मीसह कुबेरांची पूजा का? तर लक्ष्मी पूजन हा हिंदू धर्मातील अत्यंत प्रभावी दिवस मानला गेलेला आहे. सुख, समृद्धी, ऐश्वर, पैसा आणि भौतिक सुखाची आराध्य असलेल्या देवी लक्ष्मीची पूजा करण्याचा हा अत्यंत प्रभावी दिवस मानला जातो. म्हणूनच या दिवशी लोक आपल्या घरातील वैभवरूपी सोने, चांदी, पैशाची पूजा करतात. या पूजेमध्ये भगवान कुबेरांचे अनन्यसाधारण महत्त्व आहे. कुबेर हे धनाचे अधिपती असून त्यांना देवाच्या धनाचे रक्षक मानले जाते. त्यामुळे लक्ष्मी पूजनात लक्ष्मीसह कुबेरांना पूजल्याने आपल्या घरातील धन हे स्थिर आणि सुरक्षित राहते. म्हणून लक्ष्मी पूजनाच्या दिवशी लक्ष्मीसह कुबेरांची पूजा ही केली जाते. आता आपण पाहूयात लक्ष्मी पूजनात भगवान विष्णूंची पूजा का केली जाते. तर भगवान विष्णू या सृष्टीचा पालन करता असून देवी लक्ष्मी त्यांची अर्धांगिनी आहे. देवी लक्ष्मी त्याच ठिकाणी सदैव वास करते जिथे आधी नारायणाची पूजा आराधना केली जाते. त्यामुळे लक्ष्मी पूजनामध्ये देवी लक्ष्मीसह नारायण म्हणजेच विष्णूला आमंत्रित करण्याला खूप महत्त्व आहे. म्हणून लक्ष्मी पूजनात भगवान विष्णूंची पूजा ही करावी आणि ती केली जाते. आता आपण पाहूयात लक्ष्मी पूजनात गणपती बाप्पांची पूजा का करावी.
गणपती बाप्पाला प्रथम पूजक असे म्हटले जाते. हिंदू धर्मातील कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात करण्याआधी बाप्पांचे स्मरण केले जाते. बाप्पांचे स्मरण करून शुभ कार्य सुरू केल्याने कामामध्ये कोणतेही अडथळे येत नाहीत. त्यामुळे लक्ष्मी पूजनातही सर्वात आधी गणपती बाप्पांची पूजा करावी. आता आपण पाहूयात लक्ष्मीपूजन कधी करावे. तर अश्विन अमावस्येला लक्ष्मीपूजन केले जाते. लक्ष्मीपूजनाचा काळ म्हणजेच प्रदोष काळ, सूर्यास्तानंतरचा काळ हा जवळपास दोन तासांचा कालावधी असतो. त्या काळामध्ये अमावस्या असणे आवश्यक असते आणि त्या काळात लक्ष्मीपूजन हे करावे. या लक्ष्मीपूजनाचा शुभ मुहूर्त म्हणजे एकवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी सहा वाजून दहा मिनिटांपासून ते रात्री आठ वाजून चाळीस मिनिटांपर्यंत लक्ष्मीपूजनाचा शुभ मुहूर्त असेल. दरवर्षी कार्तिक महिन्याच्या कृष्ण पक्षातील अमावस्येला दिवाळी येते. दिवाळीच्या संध्याकाळी देवी लक्ष्मी आणि भगवान श्री गणेश यांची विशेष पूजा केली जाते. पण ही पूजा करताना काही खास गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजे, त्यामुळे देवीची कृपा मिळते. भगवान गणेश आणि माता लक्ष्मींची पूजा करणे हे खूप महत्त्वाचे आहे. असे केल्याने व्यक्तीच्या जीवनात सुख समृद्धी येते आणि धनधान्यात वाढ होते. पण दिवाळी पूजेच्या वेळा काही विशेष गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजे, नाहीतर तुमची पूजा ही अपूर्ण राहू शकते. चला तर मग दिवाळी पूजेचे काही नियम आपण सविस्तरपणे जाणून घेऊयात. सर्वात प्रथम आपण पाहूयात कोणत्या दिशेला पूजा मांडावी. दिवाळीच्या दिवशी पूजा करताना दिशेचे विशेष भान ठेवावे. असे मानले जाते की पूजा नेहमी उत्तर किंवा उत्तर पूर्व दिशेलाच करावी. संपूर्ण कुटुंबासोबत दिवाळीची पूजा केल्याने घरामध्ये सकारात्मक ऊर्जा राहते आणि सर्व सदस्यांवर माता लक्ष्मीची कृपा राहते. तसेच पूजा करताना या गोष्टींचीही काळजी घ्या की पूजा करणाऱ्या व्यक्तींचे तोंड उत्तर किंवा पूर्व दिशेला असावे. तसेच दिवाळी पूजेमध्ये दिवा कसा लावावा, तर असे मानले जाते की दिवाळीच्या दिवशी संपूर्ण कुटुंबासोबत पूजा करताना शुद्ध गाईच्या तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावावा.
तसेच कापरासोबत आरती करावी. असे केल्याने विशेष फळ मिळते. पूजेमध्ये देवी देवतांना फुले, हार, नैवेद्य इत्यादी गोष्टी अर्पण करणेही खूप आवश्यक आहे. ही दिवाळीची पूजा करताना कोणत्या देवांची मूर्ती घ्यावी? तर दरवर्षी दिवाळी पूजेसाठी आपण लक्ष्मी आणि गणेश यांच्या मूर्ती विकत घेतो. त्यावेळी या गोष्टींची काळजी घ्यावी की मूर्ती मातीच्या असाव्यात आणि माता लक्ष्मी आणि गणेशजी यांच्या मूर्ती एकत्र जोडलेल्या नसाव्यात. लक्ष्मी गणेश यांच्या मूर्ती घेताना काही गोष्टी लक्षात ठेवणे खूप महत्त्वाचे आहेत. तसेच जुन्या मूर्ती या वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित कराव्यात. दोन्ही मूर्ती वेगवेगळ्या घेऊन त्यांची चौरंगावर मांडणी करून त्याची विधिवत पूजा करावी. त्यामध्ये देवी लक्ष्मीची मूर्ती ही कशी असावी? तर दिवाळीच्या दिवशी देवी लक्ष्मीची मूर्ती घेताना या गोष्टींची काळजी घ्यावी की देवी बसलेल्या स्थितीत असावी आणि तिच्या हातातून धन बरसताना दाखवलेले असावे. तसेच माता लक्ष्मीने लाल रंगाचे वस्त्र हे परिधान केलेले असावे आणि ती कमळाच्या आसनावर विराजमान झालेली असावी. अशा प्रकारची देवीची मूर्ती घरी आणणे शुभ मानले जाते. लक्ष्मी पूजनामध्ये पुढील गोष्टी ह्या लक्षात ठेवा. त्या म्हणजे दिवाळीच्या दिवशी देवी लक्ष्मीची पूजा करताना उत्तर दिशेला दिवा लावणे खूप शुभ मानले जाते. तसेच देवीच्या पूजनामध्ये श्रीयंत्र, कौंडी आणि गोमती चक्र अवश्य ठेवावे. त्यानंतर प्रदोष काळात शुभ मुहूर्तावर विधी विधानाने माता लक्ष्मींची पूजा आणि आरती करावी. अशा प्रकारे आज आपण लक्ष्मी पूजनाच्या दिवशी लक्ष्मीसह कुबेरांची तसेच गणपती बाप्पांची पूजा का करावी हे सगळे पाहिलेले आहे. तसेच लक्ष्मी पूजन करताना कोणकोणते नियम पाळायचे याचीही माहिती पाहिलेली आहे. पुन्हा एकदा सद्गुरु भक्ती मराठीतर्फे सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.